आता बातमी नवी मुंबईमधून. नवी मुंबईमध्ये सायबर क्राईममध्ये मोठी वाढ झाली आहे. गेल्या सहा महिन्यात एकशे बावन्न सायबर गुन्हे समोर आलेत, तर एक्केचाळीस गुन्हे उघडकीस आलेत. अडतीस आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारे नागरिकांची लूट केली जाते. नवी मुंबईमध्ये गेल्या काही महिन्यांपासून सायबर क्राईममध्ये वाढ होते. वेगवेगळ्या प्रकारे नागरिकांना लुबाडलं जात आहे. तर जानेवारीपासून आतापर्यंत नवी मुंबईत एकशे बावन्न सायबर गुन्हे घडलेत. त्यापैकी नवी मुंबई सायबर पोलिसांच्या मार्फत एक्केचाळीस गुन्हे उघडकीस आले. अडतीस आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती आहे.
Navi Mumbai cyber cell Navi Mumbai cyber police स्टेशनच्या माध्यमातून उघडकीस आलेले आहेत आणि त्यामुळे जवळजवळ अडतीस आरोपींना अरेस्ट करण्यात आलेलं आहे. यामध्ये जे फायनान्शियल गुन्हे आहेत त्यामध्ये साधारणतः त्रेपन्न कोटी रुपयाची मालमत्ता या फायनल गु जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे आणि त्यामध्ये लोकांच्या बाबतीत फ्रॉड होऊन ती मालमत्ता गेला माल या सदराखाली येत आहे. यामध्ये आम्ही जवळजवळ चार कोटीच्या आसपास मालमत्ता फ्रीज केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत त्यांनी कोर्टामध्ये ॲप्लिकेशन देऊन ती मालमत्ता परत मिळण्यासाठी कोर्टमार्फत त्यांनी से सादर केलेलं आहे.